हॅलो गाईज, मी तुमचा दोस्त आणि घेऊन आलोय आजचा मोस्ट मोस्ट ब्युटिफुल व्हिडिओ खास तुमच्यासाठी. मी राकेश ढाले पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल ruling wheel. तर मित्रांनो, आजच्या या धमाकेदार व्हिडिओमध्ये मी तुमचे स्वागत करतो. सकाळचे सात वाजलेत, आपल्याला आज लवकर निघायचं होतं पण लेट झाला. असो, आज वातावरण मित्रांनो अतिशय सुंदर वातावरण आहे, मस्त गार हवा आहे. इथून पुढे कागल आठ किलोमीटर आणि बेळगाव एकशे एक किलोमीटर आहे. आपण पोहोचलोय कागलमध्ये. कागलमध्ये जयसिंगराव तलाव आणि पाझर तलाव आहे, त्याचे देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, नक्की एकदा चॅनलला व्हिजिट करा. निपाणी एकोणीस किलोमीटर आणि बेळगाव एक्क्याण्णव किलोमीटर राहिलं मित्रांनो. उजव्या बाजूला आजरा आंबोली फाटा आहे, तिकडून गोव्याला जाऊ शकता. मित्रांनो, जस्ट आपण संकेश्वर क्रॉस केलंय आणि मस्त इन्व्हायरमेंट आहे, त्यामुळे थोडा वेळ थांबलोय. या साईडला आपलं बेळगाव आणि या साईडला आहे पुणे. फक्त वीस वीस पंचवीस किलोमीटर आपलं ट्रॅव्हलिंग राहिलंय आणि छान वाटतंय, खूप छान एक्सपिरियन्स आहे. मस्त, सगळ्यात बरं वाटलं ते एकदम चिल इन्व्हायरमेंट आहे. मी एक्सपेक्ट केलं होतं की खूप जास्त गरमी असेल, पण तसं काहीच नाही आहे. मस्त गार वातावरण आहे आणि हा हायवे. फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय Kittur Rani Chennamma mini zoo Belgaum. आणि पहिला आपल्याला तिकीट काउंटरवरती जाऊन तिकीट काढावं लागेल. व्हिडिओ तर मित्रांनो, आपण आता तिकीट घेतलेलं आहे. ॲडल्टसाठी साठ रुपये आहे. जर टू व्हीलर असेल तर ट्वेंटी रुपीज पार्किंगचे आहेत. आणि सफारी इथं जर तुम्हाला करायची असेल टायगर सफारी तर त्याचे साठ रुपये आहे. असे एकूण एकशे चाळीस रुपये चार्ज झाले इथे. मित्रांनो, गेटमधून आत आल्यानंतर इथं एंट्रीलाच तिकीट काउंटर आहे आणि लेफ्ट साईडला पार्किंग आहे. पार्किंग भरपूर मोठं आहे आणि या रोडने आपल्याला आत जायचं आहे. मित्रांनो, तिकीट काढून आपण आत आल्यानंतर हा पहिलाच बोर्ड आपल्याला इथं पाहायला मिळतो. या झूविषयी माहिती या बोर्डवरती आपल्याला पाहायला मिळते. एकोणीसशे एकोणनव्वद साली हा झू चालू झाला. त्याचा एरिया जर बघितला तर एकतीस पॉईंट अडुसष्ट हेक्टर म्हणजे जवळपास ऐंशी एकर पूर्ण एरिया आहे हा. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या प्रजातीचे प्राणी पक्षी इथे आपल्याला पाहायला मिळतात. आणि एव्हरी ट्यूसडे म्हणजे मंगळवारी हा झू बंद असतो, त्याच्यामुळे मंगळवार सोडून तुम्ही या झूला व्हिजिट करू शकता. अगदी सुरुवातीलाच आपल्याला पक्ष्यांचा एरिया पाहायला मिळतो. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मोर पक्षी या पहिल्याच सेक्शनमध्ये पाहायला मिळतात. या पहिल्या सेक्शनमध्ये आपल्याला मोर पाहायला मिळाले. इथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी पाहायला मिळतात. पक्षाचा सेक्शन पाहून आपण चाललोय पुढे. खूप मोठा झू आहे, जवळपास ऐंशी एकरमध्ये हा झू पसरलेला आहे. आतमध्ये टॉयलेटची पण सोय आहे. इथे आपल्याला फिश ॲक्वेरियम देखील बघायला मिळतं. चला बघूया आपल्याला कुठल्या कुठल्या प्रकारची फिश इथं पाहायला मिळतात. मित्रांनो, आतमध्ये फिश ॲक्वेरियम आपण बघायला आलो होतो, पण अन अनफॉर्च्युनेटली आज ॲक्वेरियम बंद आहे. या बोर्डप्रमाणे या प्राण्यांना कोणत्या प्रकारची इजा करू नका, त्यांना काही खायला घालू नका. इथे आपल्याला पाहायला मिळतात इमू. कसा बघतोय बघा. भले यांना उडता येत नाही पण हे खूप फास्ट पळू शकतात. यांची पिसं किंवा यांचं मांस, यांच्यापासून निघणारं तेल याला खूप मागणी असते, त्याच्यामुळे यांची बऱ्याच प्रमाणात कत्तल होते. तर मित्रांनो, या सुंदर पक्ष्याची संवर्धन होण्याची खूप गरज आहे. मस्त आहे. Bye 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 bye. चला आपण यांना बाय करून आपण पुढच्या सेक्शनला जाऊया. पुढं आपल्याला कोणते प्राणी पक्षी बघायला मिळतील मला माहिती नाही, कारण मी पण फर्स्ट टाइम या झू मध्ये आलोय. पण आता यांना भेटून थोडं एक्साइटमेंट वाढली आणि आजूबाजूला वाघाचे आवाज येत आहेत, कारण इथं वाघ आहेत, लायन्स आहेत आणि टायगर सफारी म्हणून एक इथं आपल्याला करायला मिळते. त्याचं तुम्हाला वेगळं तिकीट घ्यावं लागेल. आज झू मध्ये गर्दी खूप कमी आहे. सेक्शन आहे तो हरणं आपल्याला इथं पा-, पाहायला, हरणं आणि सांबर इथं आपण पाहू शकतो. <laughs> थोडं तुम्हाला इथं जास्त चालायला लागणार आहे कारण मोठा परिसर आहे. मित्रांनो, हरिण बघून आपण आता पुढच्या सेक्शनला चाललोय आणि एकदम डेंजर सेक्शन आहे, बियर, लायन आणि लेपर्ड. तरी आजूबाजूला आपल्याला वाघाचे आवाज येत होते. हो, हुंकार आवाज जबरदस्त. मित्रांनो, या सेक्शनमध्ये आपल्याला कॉमन लेपर्ड बघायला मिळतो आणि इथे चिता आणि लेपर्डमध्ये काय डिफरन्स आहे तर इथं पाहू शकतो आपण. अ, चित्यावरती असे डॉट असतात आणि लेपर्डवरती असे सर्कल बनलेले असतात. इथे दोन लेपर्ड्स आहेत. मित्रांनो, हे आहेत हायनाच आणि मराठीमध्ये आपण त्याला तरस म्हणतो. एकदम खूंखार जानवर आहे. अ, हे जेव्हा ओरडतात तेव्हा, अ, हसल्यासारखं वाटतं, त्याच्यामुळे ह्याला लाफिंग ॲनिमल सुद्धा म्हणतात.
मित्रांनो, ऑलमोस्ट सगळे ॲनिमल आपले बघून झालेले आहेत. अ, याच्यामध्ये आपण शामृग, हरिण, सांबर, अ, त्याच्यानंतर हायनाज, लेपर्ड, लायन असे ॲनिमल्स पाहिले. अ, सुरुवातीला आपण अ, वेगवेगळ्या प्रजातीचे पक्षी पाहिले, मोर पाहिले, पांढरा मोर पाहिला. अ, आता आपले दोन तीन गोष्टी राहिले, ते एक क्रोकोडाईल, टर्टल आणि शेवटी आपण टायगर सफारी करून मग आपण परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. मित्रांनो, इथं आपण मगरी पाहू शकतो, मस्त उन्हाला गार वारा घेत बसलेत. खूप मोठी साईज आहे. मित्रांनो, आपण आता टायगर सफारीसाठी चाललो आहे, <coughs> ज्यासाठी आपण इथे आलो होतो, लायन आणि टायगर पाहण्यासाठी. ही आपली बस आहे. आता मित्रांनो, आपण डेंजर झोनमध्ये चाललोय. इथे पाहू शकतो आपण दोन गेट आहेत, दुसरं गेट देखील ओपन झालेलं आहे. जबरदस्त, एक नंबर रुबाब. अ, मित्रांनो, टायगर सफारी अ, इथला आत्तापर्यंतचा बेस्ट एक्सपिरियन्स होता, एकदम थ्रिलिंग. आणि टायगर सफारी कंप्लीट करून आपण आता चाललोय परत. ओव्हरऑल मित्रांनो, बेस्ट एक्सपिरियन्स होता. अ, त्यात टायगर सफारीमुळे खूप एनर्जी फील केली.
आयुष्यात असं कधी वाटलं नव्हतं की हा प्राणी मी इतक्या जवळून कधी पाहीन. अ, मित्रांनो, Kittur Rani Chennamma mini zoo अ, ही टूर कंप्लीट करून आपण चाललोय परतीच्या प्रवासाला. अ, मित्रांनो, बऱ्यापैकी ॲनिमल इथं आपल्याला आज बघायला मिळाले. अ, काही ॲनिमल बघायला मिळाले नव्हते, त्याच्यासाठी आपण दोन वेळा फेऱ्या मारल्या आणि त्यामध्ये आपल्याला लायन, अ, सांबार या गोष्टी ज्या पहिल्या फेरीमध्ये दिसल्या नव्हत्या त्या पाहायला मिळाल्या. अ, छान आहे एक्सपिरियन्स मित्रांनो. अ, असे नवीन नवीन पिकनिक पॉईंट्स आपण एक्सप्लोअर करत असतो आपल्या चॅनलवरती. आणि जर तुम्हाला हा पिकनिक पॉईंट जिथं तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर किंवा सोलो देखील तुम्ही इथे येऊ शकता, एक दिवस इथं स्पेंड करू शकता. अ, छान आहे इथलं वातावरण, मला आवडलं, खूप छान आहे. ओव्हरऑल एक्सपिरियन्स पण छान होता. अ, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे कोणी निसर्गप्रेमी आहेत त्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू पुन्हा एकदा, अ, नवीन ठिकाणी. तोपर्यंत बाय.